उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असतो, कोणत्याही ऋतूमध्ये शरीरासाठी पौष्टिक असे लाडू आज आपण बनवणार आहोत, तेही बिना साखरेचे आणि बिना गुळाचे. तर इथे थोडेसे बदाम मी कट करून घेतलेले आहेत. लाडू जे घालतो मगज बी ते मी इथे घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक चमचा मी इथे मेथी घेतलेली आहे. खारीकची पावडर एक वाटी घेतलेली आहे. खोबरं खिसून बारीक करून एक वाटी घेतलेलं आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेत, एक वाटी खजूर घेतले आणि पाऊण वाटी मी तीळ घेतलेत. तर शेंगदाणे छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर तीळ सुद्धा आपल्याला तडतड होईपर्यंत छान लालसर भाजून घ्यायचे. त्यानंतर खोबरेसुद्धा आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. नंतर जे राहिलेले जिन्नस आहेत ते आपण तुपामध्ये परतून घेणार आहोत. तर इथे मी थोडंसं तूप घालून घेतलं. त्यात मी अगोदर आपण जे बदाम कट केलेले होते ते घालून घेतले, छान परतून घेतले. त्यानंतर मी खजूर ह्याच्यामध्ये घालून घेतली, छान ती सुद्धा परतून घ्यायची तुपामध्ये. तूप कमी पडलं तर त्याच्यात अजून थोडंसं तूप तुम्ही घालून घ्यायचे. त्यानंतर मी इथे खारीक परतून घेतली तुपामध्ये. मी बघा खारीक आखी अगोदर परतली नाही आहे, अगोदर मी त्याची पावडर बनवून घेतली आणि नंतर ती परतून घेतली. तर सगळे जिन्नस आपले इथे रेडी झालेले आहेत. खारीक छान मी मिक्सरला फिरवून घेतली. त्यानंतर मी मिक्सरला खोबरे फिरवून घेतलं. मिक्सरला छान फिरवून बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या दाताखाली कचकच लागणार नाही. यानंतर तीळ आणि शेंगदाणेसुद्धा मी व्यवस्थित बारीक करून मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. आज आपण जे लाडू बनवतोय ते लहान मुलांपासून आजी आजोबांपर्यंत सर्वांसाठीच खूप उपयुक्त आहेत, कारण आपण याच्यामध्ये तीळ, खारीक, खोबरं घातलेलं आहे, त्याचबरोबर मेथीचे बीसुद्धा घातलेले आहेत. तर इथे सर्व जिन्नस मी घालून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी इथे मी खजुराची बारीक पेस्ट करून घेतली आणि ते हाताच्या साहाय्याने अगोदर सर्व एकजीव करून घेतली. हाताने सर्व एकजीव झाल्यानंतरच त्याच्यात मी मिक्सरने बारीक करून व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतली. त्यामुळे काय होतं, आपलं सगळं सारण जे आहे ते व्यवस्थित सगळं मिक्स होतं. तर बघा इथे हाताच्या साहाय्याने मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता मिक्सरला जेव्हा आपण फिरवून घेतो तेव्हा सगळं मिश्रण एकजीव होतं, त्यामुळे त्याचा रंगही बदलतो. बघा किती छान रंग आलेला आहे आपल्या सारणाला लाडूच्या.
हे सर्व व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आपण जे बदाम कट करून तळून घेतलेले, त्याचबरोबर जे मगज बी होते ते दोन्ही ह्याच्यात मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण लाडू बनवून घ्यायचे. तर इथे मी मेथीची बी भाजल्यानंतर काय केलं होतं, जेव्हा तीळ आणि मेथीची बी एकत्र बारीक करून घेतले होते, तर हे जे मी प्रमाण घेतलं होतं त्यातलं कोणतंही प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता किंवा एखाद्या जर तुम्हाला गोष्ट आवडत नसेल तर ते स्किपसुद्धा करू शकता. म्हणजे तुम्हाला जर खारीकचं प्रमाण वाढवायचं वाटलं तर ते वाढवू शकता, खोबऱ्याचं कमी करू वाटलं तर ते करू शकता, कितीही प्रमाण तुम्ही ह्याचं घेऊ शकता. आणि गोडाचं म्हणाल, तुम्हाला जर साखर किंवा गूळ चालत असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. तर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यात मी बदाम आणि मगज बी घालून घेतले आणि ह्याचे मस्त असे छोटे छोटे लाडू बनवून घेतले. तर इथे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित लाडू बनवून घ्यायचे आणि बघा आपली झटपट रेसिपी तयार झालेली आहे. पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा नक्की करा. तर ह्याच्यात मी शेवटी तूपसुद्धा घालून घेतलेलं आहे. बघा, घरात जर कोणी तूप खात नसेल तर तुम्ही असे लाडूमध्ये घालून त्यांना तूप खायला घालू शकता. तुपाने सुद्धा आपले हाडे छान मजबूत होतात आणि तूप हे आहारात आपल्या असायलाच हवं. तर इथे तूप घातल्यानंतर सगळं पुन्हा मी एकजीव करून घेतलं आणि बघा मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. ह्याच्यात मी आता मस्त छोटे छोटे लाडू बनवून घेते. तुम्ही हवं तर ह्याच्यात साखर गूळ घालू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअरसुद्धा नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही जे आपली नॉनव्हेजची गावरान कोंबडीची रेसिपी होती तिला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. खूप दिवस झाले व्हिडिओ बनवला नव्हता, कारण की आपल्या किचनचं काम चालू होतं. शॉर्ट व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला समजलेच असेल, त्यामुळे व्हिडिओ काही बनवायला वेळच मिळत नव्हता. पण आज म्हटलं काहीही झालं तरी व्हिडिओ आपला झालाच पाहिजे. तर पटकन आपले रेसिपी ट्राय करा आणि बघा मला येऊन कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. याचबरोबर एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.